केली जाणार आहे. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक बारा सुटला या मैदानातला, एक बाद झाला. तेरा सुटला. गाडी क्रमांक बाराचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न लक्ष्मीमाता प्रसन्न जीवन ड्रायव्हर प्रमोद वाया गाळे गाळेवाडी या गाडीचा एक नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावर बसलेल्या चालकाचं हार्दिक अभिनंदन. गाडी क्रमांक तेराचा निकाल, तेराचा निकाल आहे. तास क्रमांक आठ वर धावलेली गाडी आई अंबा भवानी माता प्रसन्न अर्जुन गुप सावळी सावळीकरांचा घरचा साथ दिवाण आणि काशी ही गाडी विजयी झाली. विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या परसू ड्रायव्हर सलगर किंगचं हार्दिक अभिनंदन.
मगाशी सुंदर गाडी पळाली बारामध्ये पप्पू जगदाळे कुमठे आणि मुळशीकरांचा.